वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सूर्यकार्येषु सर्वदा.
सर्व कार्य.
हा, सर्व कार्येषु सर्वदा. तर कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तु गोविंदे, प्रभाते करदर्शनम. नंतर ओम भूर्भुवस्वः तस्य वितुर्मये भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
वरेण्य. नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. सकाळ सकाळ आमचा नाश्ता चालू आहे. मी फोडणीचा भात खाते आणि ओवी तू काय खातेस? आंबा खाते ती सकाळ सकाळ. मीठ मसाला आंब्याला लावला आणि तो खाते आणि साखर लावले ना. हा, काय करायचा पत्ता नाही.
कंदोरी.
कंदोरी त्याला म्हणतात. आंब्याला मीठ मसाला आणि साखर असं सगळं लावून ठेवलेलं तिने 1-2 मिनिटं आणि मग खाते. वेणी वेणी घालून बसले, कपडे पण नवीन घातलेत. आम्ही डीमार्टवरून घेतलेले कपडे घातलेत सकाळच. आता नाश्ता करतोय. आई पप्पांचं जेवण चालू आहे. प्रीतला कामाला जायचं दुपारी, त्यामुळे त्याच्या डब्याची तयारी चालू आहे. जेवणाची तयारी चालू झालेली आहे. ओवीसाठी चपात्या बनवतायत.
ओवी मग तिला लागतात चपात्या ना.
तिला चपाती लागते, भाकरी वगैरे नाही खात ती जास्त. आणि इकडे प्रीतला डब्यासाठी भाकरीचं पीठ मळून ठेवलंय, तर भाकरी बनवायची आहे अजून.
डब्यावर भाकऱ्या बनवते आता.
आज मला आराम. काय ग, दीदी आलेली आहे ना, मग काय.
दीदी आली ना.
भाकरी चालू आहे. मी भाकरी लाटून देते आज जरा. दीदीने चपात्या केल्या आहे बघ. दीदीने एक काम केलं तर दुसरं काम मी करते. तिने चपात्या केल्या तर मी भाकरी लाटून देते आईला. आई फुगली बघ.
हा हा, बघ छान झालं.
असे लाटूनच करते आणि पीठ लागेल म्हणून आई वरती त्याला पाण्याचा असा हात लावते, म्हणजे पीठ लागणार नाही.
हे पण दीदी आता सुट्टीला आली ना, तिला आराम द्यायला पाहिजे ना तू.
<laughs> पण आम्हाला दीदीच्या हातचं खूप आवडतं की नाही.
मग तिच्याकडे तू गेलीस की तू आराम करायचा असतो.
तिला माहिती आहे बारकी बहीण लाडकी आहे एकदम. गुड्डी काय करणार नाही, गुड्डीला फक्त खायला आवडतं.
माझी मम्मी चांगलंच करते हो.
हो, मी कुठे काय बोललं तुझ्या मम्मीला? ऐकलं मधी मधी तसं आमचं येतंय बोलायला. माझी मम्मी चांगलीच करते.
मम्मी चांगलं करते, पण मम्मीला सुट्टी नको. आता मोठ्या मम्मीला सुट्टी दिली एक दिवस.
आज जेवायला जरा स्पेशल मेनू बनवलेला आहे पप्पांनी. ही आहे वजरी, नॉनव्हेजचा प्रकार आहे हा. बोकडामध्ये असतो मे बी, बोकडामध्येच नाही, बोकड असतो त्याच्यामध्ये.
हा, बोकडा.
तर वजरी आहे ही, पप्पांनी बनवलेली आहे.
ती वजरी आणि रक्ती.
आणि इकडे बनवलेली आहे रक्ती, म्हणजे रक्त असतं ना एक प्रकारे.
सुकी. हा, तो रक्त उकळते पाणी उकळून काढतात आणि परत फोडणीला देतात.
हा तर ओके, तर हे आहे नॉनव्हेजचाच प्रकार आहे सगळा आज. आणि हा माझ्यासाठी आहे सुकटीचं कालवण बनवलंय, कारण का मला हे दोन्ही नाही जमत खायला, तर माझ्यासाठी सुकटीचं कालवण बनवलंय. ह्याच्यामध्ये भात होतोय आणि आपली शेवटची भाकरी जरा आई कडक करत ठेवते, कडक आवडते जरा सगळ्यांनाच.
ती कडक आवडते.
आणि आता भाऊ पण आलेले आहेत जेवायला, भाऊना बोलवले जेवायला, कारण का भाऊना सुद्धा काय गं आई ते वजरी आवडते.
वजरी आवडते, रक्ती आवडते त्यांना.
मला हे शब्द आठवतच नाही. भाऊंना, दीदीला आणि प्रीतला हे जो नॉनव्हेजचा प्रकार आहे तो आवडतो. मी एवढी खात नाही म्हणून मी आईला बोललो मला सुकटीचं कालवण चालेल. तर भाऊ सुद्धा आलेले आहेत जेवायला. आता सगळे जेवतील आणि प्रीतला कामाला सुद्धा जायचंय. मग आज सगळेजण पुन्हा एकदा ही या बॅडमिंटन घेऊन फिरते. तर भाऊ सुद्धा आलेत, जेवतील आणि मग दुपारी जेवल्यानंतर जातील. प्रीत पण दुपारी कामाला जाणार आहे. तर असा आज आमचा प्लॅन आहे. पप्पांनी सगळं जेवण बनवलेलं आहे, नॉनव्हेजचा जो सगळा प्रकार आहे ते. आणि सुकटीचा जो कालवण आहे तो दीदीने बनवलेला आहे. आईने सगळं कापून दिलं आणि दीदीने बनवलेलं आहे. मी मात्र थोडंफार मदत केलेली आहे भाकरी वगैरे करायला. या 5-5 मिनिटांनी येते, एकटीच खेळते बॅडमिंटननी, असा तिचा प्रकार चालू आहे. पहिली मोबाईलमध्ये काहीतरी गेम खेळत होते, आता बॅडमिंटन दिसलं तर बॅडमिंटननी खेळते. तर भात होतोय, भात झाला की आम्ही सगळे जेवायला बसू. जेवण रेडी आहे आणि दीदी वाढते सगळ्यांना जेवण. आज मेनू एकदमच भारी आहे, भाकरी आणि काय ग ते विसरलो, काय दीदी पण विसरली.
ते आपल्याला नाही माहिती.
काय बाबा बोलतात, काय बनवलं ते? वजरी. अरे तो शब्दच नाही मला आठवत आहे. वजरी, रक्ती, कांदा टोमॅटो आहे. माझं वेगळं आहे, मी ऑडमॅन आउट आहे. अंडा आहे की बघ,
ही एक राहील अजून.
एक राहिले मग ठीक आहे चालेल.
ती प्रीतला देऊ का?
हा चालेल.
मला दिली प्रीतनी, प्रीतला दे थोडं.
असं ताट भरलेलं आहे. आता जेवायला येतात. वाजलेत बघा किती, 12:30 झालेत. 1 पर्यंत प्रीतला रेडी व्हायचंय, त्यामुळं पटापट जेवणाची तयारी.
ओवी इकडे.
चला या, आज खूप दिवसांनी पुन्हा एकदा पंगत बसणार आहे जेवणाची. <laughs> सगळे नॉनव्हेज असले तर सगळे आजूबाजूला फिरत असतात, कधी जेवण रेडी होते रेडी होते. हा माणूस तर पहिला असतो इकडे तिकडे फिरत. झालं का, झालं का जेवण?
झालं अर्धे एक.
नॉनव्हेज असलं की बोलवावं लागत नाही, सगळी माणसं आपोआप येतात, पण व्हेज असेल तर बोलवावं लागतं. ये ताट वाढलीत. <laughs> चला या जेवायला.
चलो बाय बाय.
Bye bye.
तो उघडाचा नाही.
फोन लागा. मेसेज करा.
भाऊनी टोपी नाही आणली?
नाही आणली. मेसेज करा, फोन करा.
फोनच करा, बायको वाट बघते.
हो, मग येऊ सोडायला तुम्हाला.
<laughs> चलो बाय मामा.
Bye bye.
पप्पा येऊ का सोडायला?
आई पोर पण बोलायला लागली बघ.
आया या पप्पांची बघ लाडकी. गुड इव्हनिंग मंडळी. संध्याकाळ झाली आणि जेवल्यानंतर आम्ही सगळेच झोपलो होतो. मेन म्हणजे ओवी झोपली तर आम्ही सुद्धा गप्पा करत करत झोपलो थोडा एक तास. आणि आता चहा वगैरे घेतला आणि आता सगळेच बाहेर गेलेले आहेत, मी एकटीच घरामध्ये आहे. आई थोडी तिच्या मैत्रिणींसोबत जरा चालायला गेले, पप्पा दीदी आणि ओवी जरा मार्केटला गेले आहेत, कारण का आता ओवीला साडी आणली नऊवारी, पण त्याच्यावर मॅचिंग ज्वेलरी वगैरे आणि थोडासा ब्लाऊजला शिलाईसुद्धा मारायची, मग तिला थोडं लूज होतो त्यामुळे थोडं फिटिंग करायची आहे, त्यामुळे दीदी टेलरकडे सुद्धा गेले आणि मार्केटला गेले तिला सगळं घेण्यासाठी. प्रीत कामाला गेला आणि मी आहे एकटीच घरामध्ये. चहा वगैरे घेतला तर थोड्या वेळामध्ये येती नसते, तर तिथपर्यंत कचरा वगैरे सगळं उरकून घेते. संध्याकाळची माझी कामं. घरामध्ये माणसं असते ना की वेळ पटकन निघून जाते, नाही तर मी एकटी असेल तर मला वेळ जाता जात नाही. पण आता घर एकदम भरल्यासारखं आहे. ओवीचं तर नुसता आवाज, गुड्डी मावशी हे हवंय ते हवंय चालूच आहे तिचं. तर आहे कचरा वगैरे काढते, थोड्या वेळात येते नसते, काही ना काही खाऊ घेऊन येते ना. तर मार्केटला गेलेत म्हणजे काहीतरी वडापाव वगैरे काहीतरी आणणारच. बघूया, त्यांची वाट बघते. चहा सगळ्यांचं झालाय घेऊन, सगळेच गेलेत. 5-5:30 झालेले आहे आणि आता थोडा 4 नंतरच गेले, कारण का ऊन असतो खूप जास्त, त्यामुळे संध्याकाळीच गेलेत 4:30 नंतरच. तर चला कचरा वगैरे उरकून घेते आणि मग थोड्या वेळात येते नसते. डीमार्टला गेलो होतो ना, तर मला हे कप आवडले चहाचे, मस्त आहेत, बघितलंच मला आवडले. सिम्पल आहेत पण डिझाईन पण छान आहे, मला आवडले. पांढरा कलर आणि अशी डिझाईन आहे त्याला, मस्त आहेत. तुम्हाला कसे वाटले? जेव्हा मी कपच्या सेक्शनमध्ये गेलो तेव्हा पहिलेच नजर मला या ह्यांच्यावर पडली. डिझाईनच सिम्पल पण छान वाटतंय. तर हे कप घेतले मी, सगळे चेक करून घेतले प्रत्येक, म्हणजे कधी कधी डिफेक्टिव्ह पण असतात, पण पूर्ण चेक करून घेतले मी, तर छान आहेत, आवडले. उद्घाटन करेन आता उद्या. तर समोर दिसले म्हणून दाखवते तुम्हाला.
काय काय आणलंय बापरे, गुलाबजामुन पण आणले मला वाटतं.
द्राक्ष,
चेहरा बघ तू.
नकोच आहे. द्राक्ष माझ्यासाठी आणले हो.
हे समोसे.
अच्छा, काय काय आणलं बापरे, मग माझ्यासाठी काय आणलंय?
हा ढोकळा माझ्यासाठी आहे.
काय नाही,
तुमचा वेगळा
नातसाठी, मोठ्या पोरीसाठी, बारक्या पोरीसाठी काय?
आमने सामने होगा आपका.
काय आमने सामने. इकडे समोसा चालू झालेला आहे, खायला सुरुवात केलेली आहे. समोसा आहे, गुलाबजामुन, काय काय खावं.
हो मग तुला वडापाव.
दीदीला ढोकळा आवडतो.
हा ढोकळा हे आईसाठी,
ओके, आईसाठी पण आणलंय.
आम्ही रे माझ्यासाठी.
आईसाठी द्राक्ष.
ओके,
जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला share, subscribe, like.
Share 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 काय शेअर झाला.
तू बोल.
तू बोल. आम्ही तोंडामध्ये चॉकलेट खातोय, त्याच्यामुळे आम्हाला बोलता येत नाही. आम्ही जेवलो वगैरे आणि गप्पा करत बसलोय. आज काही जास्त आम्ही शूट केलं नाही, आम्हाला निवांत चालू आहे. मग अशी आजी आजोबांची मम्मीची ड्रॉइंग काढत होती, नंतर मग मोबाईलवर खेळलं. आता मामाचा वॉच लावलाय,
थांबा, मी तुला मम्मीची ड्रॉइंग दाखवतो. कुठे गेली?
मामाचा वॉच घातला, त्याच्यावर खेळलं चालूच आहे काय नाही काय आमचं.
एक मिनिट फ्रेंडला ड्रॉइंग दाखवू दे.
ओके, तर आता तिची ड्रॉइंग बघा.
मम्मी तर वाटत नाहीये बस.
दीदी काढले ड्रॉइंग. ही कोण भूत वाटतंय. <laughs> आणि नंतर
हा बाबांची
बाबांची काढलेली आहे ड्रॉइंग. तर ही बघा बाबांची ड्रॉइंग काढलेली आहे. तर हे आहेत आमचे पप्पा. <laughs>
हे बघ.
तर चला आजचा व्लॉग आपण इथेच एंड करूया आणि भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. आणि उद्या आमची ओवी साडी नेसणार आहे, है ना? उद्या आमच्या ओवीचा साडीचा व्लॉग येणार आहे. नऊवारी साडी आम्ही तिला घेतलेली ना, ती उद्या ती नेसणार आहे. त्याच्यावर आम्ही थोडासा फोटोशूट करायचा आहे. तर उद्याच्या व्लॉगला नक्की बघा. आजच्या व्लॉगला तुम्ही लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अजून तुला काय बोलायचं
आणि जर नवीन असणार तर सगळं करू नका.
असणार?
अरे चुप.
<laughs> तर चला भेटते मी तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये, म्हणजेच उद्याच्या व्लॉगमध्ये. चलो बाय बाय.
आणि उद्याचा व्लॉग नक्की बघा.
Okay bye.
Bye.